नाथ महाराज सांगतात, आम्हा डंखू आला काळ, तव तो काळची झाला कृपाळ. तो काळ कृपाळ झाला महाराज. तो काळ आम्हाला त्रास देण्याकरता आला होता, पण भली ओळख झाली आता, चित्त मिनले अनंता अच्युता. भगवंताशी चित्त एकरूप झाला. परिणाम असा झाला, आता आम्हाला भय निर्माण होण्याचं कारण नाही. देहीच फिटला संदेह, संपूर्ण देहामध्ये निर्माण होणारा संदेह निवृत्त झालेला आहे. तव काळची झाला वा, एका जनार्दनी भेटी, येणे जाणे खुंटली गोठी. जाणं येणं काय आता शिल्लकच राहिलं नाही आता. नाथ महाराजांना हा अनुभव नित्य होता. कृपा झाली, भगवान श्री कृष्ण परमात्म्याचं अलौकिक दर्शनाचं समाधान प्राप्त झालं. अनुष्ठान संपलं. गुरुग्रही आले नाथ महाराज. सर्व इतिहास सद्गुरुदेवांना श्रवण करवला. जनार्दन स्वामींनी विचार केला, विचार केल्यानंतर नाथ महाराजांचा इथलं काम संपलेलं आहे. आता नाथ महाराजांना तीर्थयात्रेला आपण पाठवलं पाहिजे. अनेक संत महंतांच्या गाठी पडतील. श्री गुरुदेव दत्तांच्या वराप्रमाणे भागवत धर्माचे मोठे प्रवर्तक होणार आहेत नाथ महाराज. सगळा विचार नाथ महाराजांच्या संबंधानं गुरुदेवांनी केला आणि नाथ महाराजांना आज्ञा करताय, तुम्ही तीर्थयात्रा केली पाहिजे. आता नाथ महाराजांनी हे वचन ऐकलं. ऐकल्यानंतर भावार्थ रामायणामध्ये नाथ महाराज सांगतात, जे तीर्थीचे विधान, जे तीर्थीचे स्नान, तैसे करुणी दान सन्मान, सुखी जन श्रीरामे गेले. अहो, भगवंतांनीही पूर्वी तीर्थयात्रा केली आहे, म्हणून या तीर्थयात्रेच्या संबंधानं नाथ महाराज विचार करताय. नाथ महाराजाचे किंवा सकल संत वाङ्मयाचा विचार करा महाराज. विचार केल्यानंतर अनुभवायला आपल्याला येईल, जोपर्यंत हा देह चांगला आहे, आपलं आपल्याला चालता येतंय, उठता येतंय, बसता येतंय, तोपर्यंत तीर्थयात्रा केली पाहिजे. जव हे सकळ सिद्ध आहे तव तू आपुले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको. निश्चित तीर्थयात्रा करा, पण हे सिद्ध आहे तोपर्यंत. वय निघून गेल्यानंतर यात्रेला जाऊ नका. वय निघून जाता जाता आपण यात्रेला जातो, तिकडच यात्रा होते आपली. म्हणून शरीर जोपर्यंत चांगलं आहे तोपर्यंत यात्रा केली पाहिजे. मग तीर्थयात्रा का करावी? अहो, यात्रेचं फल धर्मशास्त्रामध्ये ठिकठिकाणी सांगितलेलं आहे. पाप प्रवृत्तीचा नाश, सत्प्रवृत्तीचं अभिवर्धन हे तीर्थयात्रेचं फल आहे. सगळ्याच पुराणांनी आपल्याला तीर्थयात्रेची अनुज्ञा केलेली आहे, म्हणून आपण तीर्थयात्रा केली पाहिजे. तीर्थयात्रा करण्याकरता म्हणून काही विषय सांगितले, काही विधान सांगितलेलं आहे. एखादा एखादं साधन करू शकत नसेल तर ते स्वीकार्य नाहीये महाराज. महाभारतामध्ये एक वचन आलेलं आहे, तीन रात्र आपण उपवास करू शकत नाही. ज्यानं कधी तीर्थयात्रा केली नाही, ज्याने परमार्थाकरता काही दान केलं नाही, त्या माणसाला कितीही श्रीमंती आली तरी महाभारताने सांगितलं की त्याला श्रीमंत म्हणता येत नाही. कोणाला? ज्यानं कधी परमार्थाला दान केलं नाही, ज्यानं कधी उपोषण केलं नाही आणि ज्यानं कधी तीर्थयात्रा केल्या नाही. मग आपण दान करतो, उपोषणही करतो, उपवास करतो, पण यात्रा का नाही करत? यात्रा केली पाहिजे. म्हणून या ऋषी लोकांचं गुह्य मत आहे की तीर्थयात्रा विशेष आहे, तीर्थाटन केलं पाहिजे.
प्रभू श्री रामचंद्र परमात्म्यांच्या संबंधानं वर्णन येतं अयोध्याकांडामध्ये. भगवान परमात्मा तीर्थयात्रा करतायत. चरण राम तीर्थ चाली जाही, राम बसहु तिनके उरमाही. भगवंत तीर्थयात्रा करतायत. मनामनामध्ये परमात्मा त्या तीर्थांचं अवलोकन करतायत, परिभ्रमण करतायत. नारद महर्षी देखील सांगतात, विधिपूर्वक यात्रा करा. ज्यानं तीर्थयात्रेचा विधी जाणून यात्रा केली त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. यथोक्त विधिपूर्वक यात्रा करावी. काम, क्रोध, लोभ सगळं सोडून तीर्थयात्रा करावी. धैर्यवान, श्रद्धायुक्त, एकाग्रचित्त होऊन तीर्थयात्रा करावी. एक वर्मही सांगितलं, तीर्थयात्रेला जात असताना मनोरंजन म्हणून यात्रेला जाऊ नका, पर्यटन म्हणून यात्रेला जाऊ नका, त्याचा लाभ होणार नाही पण पाप झाल्याशिवाय राहणार नाही. अन्य क्षेत्रे कृतम पापम पुण्यक्षेत्रे विनश्यती. आपण ज्या ठिकाणी राहतो तिथे यदा कदाचित आपल्याकडून घडलेले जे दोष आहेत ते दोष जाण्याकरता तीर्थाला जायचंय. तिथे जाऊन यथोक्त विधिविधानानुसार जर तीर्थयात्रा केली तर ते दोष नष्ट होतील. तीर्थक्षेत्रे विनश्यती. पण तीर्थक्षेत्रे कृतम पापम, जर तीर्थयात्रेला गेला, पर्यटन मनोरंजन म्हणून गेला आणि जर यदा कदाचित पाप घडलं तर ते पाप मात्र कशाचे नाही जाणार नाही. तीर्थक्षेत्रे कृतम पापम वज्रलेपो भविष्यती. ते वज्राप्रमाणे अभेद्य होईल, अटळ होऊन बसेल. म्हणून तीर्थयात्रा निश्चित केली पाहिजे. जर आपण हिंदू म्हणून जन्माला आलो आहोत तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्या ज्या यात्रा आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या यात्रा आपण केल्या पाहिजेत. कितीही संकट आलं, काहीही आलं तरी एकदा तरी आयुष्यात या सगळ्या यात्रा करून भगवंताचं दर्शन घेतलं पाहिजे. पद्मपुराण, त्याच्यानंतर भागवत महापुराण, देवी भागवत इत्यादी सगळ्या ग्रंथांनी आपल्याला तीर्थयात्रेची अनुज्ञा केली आहे. तस्मात् तीर्थेषु गंतव्यम नरैः संसार भीरुभिः पुण्योदकेषु सततम साधुश्रेणी विराजिषु. बंधनातून मुक्त व्हावं वाटत असेल, पापाचरणातून मुक्त व्हावं असं वाटत असेल तर ज्या ठिकाणी संत राहतात, सज्जन राहतात, ज्याला तीर्थ म्हणून प्रसिद्धी आहे त्या ठिकाणी अवश्य गेलं पाहिजे. तरती अनेन इति तीर्थ. तीर्थ शब्दाचा अर्थच असा आहे की जे सगळ्यांना तरुण करते, नाही नाही सगळ्यांना तारून येते त्यांना तीर्थ म्हणा. मग संतांची तीर्थयात्रा कशा करताय? नाथ महाराजांना सद्गुरुदेव सांगतायत की तुम्ही यात्रेला जा. मग संतांची तीर्थयात्रा कशा करता असा प्रश्न निर्माण होतो.
अहो काही काही ठिकाणी असं सांगितलं की संत स्वतः तीर्थरूप आहेत, सगळे तीर्थ त्यांच्या पाया पडायला येतात महाराज. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया, पर्वकाळ पाया तळी वसे वैष्णवा. याचा दाखला आपल्याला पाहिजे असेल तर भक्तराज पुंडलिकरायांच्या चरित्रामध्ये आहे. भक्तराज पुंडलिक महाराज तीर्थयात्रेला गेले, प्रयाग संगमाला पोहोचले. मागाहून आई वडील चालत चालत तीर्थयात्रेला आले. कथा मोठी विस्ताराने आहे, उच्चार करून जाऊया. आई वडिलांनी सांगितलं, पुंडलिका आम्हाला यात्रेला घेऊन चल. पुंडलिकराय म्हणतात मला जमणार नाही, पण बायकोनी म्हटल्यानंतर मात्र तयार झाले बरं का. नीट लक्ष देऊन ऐका, त्या काळात अशी एकच पुंडलिकराय होते, आता घरोघरी असे पुंडलिक झाले, बायकोच्या म्हणण्याप्रमाणे वागणारे. निघाले महाराज, मागून आई वडील निघाले. प्रयाग संगमावर यांची गाठ पडली महाराज. गाठ पडल्यानंतर पुंडलिकरायांना काही झोप येईना, कारण आई वडील इथपर्यंत आले, आता नेमकं काय करायचं, चिंता, त्या चिंतेनं झोप उडाली. ब्रह्ममुहूर्त प्राप्त झाला. ब्रह्ममुहूर्तामध्ये त्यांनी पाहिलं की तीन स्त्रिया कोणीतरी आलेल्या आहेत. हातामध्ये झाडू घेतला आणि सगळं आश्रम झाडू लागला. झाडत असताना अनेक प्रकारानं त्यांचं सौंदर्य प्रगट होऊ लागलं, तेज दिसू लागलं. येताना त्यांचं तेज असं मलिन झालेलं होतं, पण जसं जसं ते आश्रम झाडत होत्या असं वाटत होतं की मोठे मोठे फोकस लावलेत की काय, आपोआप त्यांचं तेज वाढू लागलं. पण सगळा आश्रम झाडला, ते झाडू हातातून खाली ठेवला की त्यांचं तेज विलक्षण दिसू लागलं. पुंडलिकराय म्हणतात निश्चित काहीतरी गडबड आहे, कोणीतरी सिद्ध असणारे या स्त्रिया आहेत. जवळ गेले, हात जोडून प्रार्थना केली की आपण कोण आहात, कुठून आलात. त्या तीनही स्त्रियांनी सांगितलं की आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहोत, महानदी आहोत. रोज आम्ही या ठिकाणी आश्रम झाडण्याकरता येतो साधूंचा. कशा करता? तर सामान्य जीव जे आमच्याकडे येतात, स्नान करतात, त्यांचं पाप, त्यांचं दोष जे आम्हाला लागतं ते जाण्याकरता म्हणून आम्ही इथे येतो. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया. हा एक दाखला आहे. दुसरा दाखला भागवतामध्ये आपल्याला पाहायला सापडतो. ज्या वेळेला भगीरथ राजानं गंगा मातेची प्रार्थना केली, तप केलं, तप करून गंगे मातेला या पृथ्वी तलावर आणण्याकरता म्हणून निश्चय केला. गंगा माता प्रसन्न झाली. गंगेनं सांगितलं, महाराज तुम्ही म्हणता हे खरं आहे, पण माझा वेग धारण करणारा कोण आहे जगात?
भगवान भगवान भोलेनाथांची प्रार्थना केली, तात्काळ प्रसन्न झाले शिव भोळा चक्रवर्ती. प्रसन्न होऊन भगवंतांनी सांगितलं, मी जटेमध्ये धारण करतो. गंगेला जटेमध्ये धारण केलं शिवशंकरांनी. पण दुसरी अडचण भगवती गंगा मातेने प्रगट केली. राजा, अनेक असंख्य पापी जीव माझ्यामध्ये येतील, ते स्नान करतील, त्यांचा दोष मला लागेल, त्या दोष निवृत्तीचा उपाय काय? मग त्या ठिकाणी भगीरथ राजांना सांगितलं, माते निसंग असणारे भगवत प्राप्त संत ज्या वेळेला तुमच्याकडे येतील, तुमच्या मध्ये स्नान करतील, त्यांच्या अंगस्पर्शानं तुमचे सगळे दोष नष्ट होतील. हरंत्यगम त्यंग संगात तेश्वास ते ह्यगमिन हरी. एका क्षणात सगळे पातक निवृत्त होतील. म्हणजे गंगेलाही पवित्र करण्याचं सामर्थ्य संतांमध्ये आहे. काल आपण एक वचन बोलून आलो होतो, गंगेहुनी थोर साधू शुचिष्मंत, गंगा शुद्ध होत त्यांच्या संगे. म्हणून संतांची तीर्थयात्रा आहे, म्हणून संत तीर्थयात्रेला जातात. संतांना यात्रेला जायची गरज नाही, पण त्या तीर्थाचं असणारं पावित्र्य प्रगट करण्याकरता संत महात्मे तीर्थयात्रा करतात. नाथ महाराजांनी विचार केला, जनार्दन स्वामी म्हणतात तुम्ही आता तीर्थयात्रेला गेलं पाहिजे. आज्ञा केली, पण आज्ञा केल्यानंतर नाथ महाराज म्हणतात मी एकटा यात्रेला जाणार नाही. का? एकटं जाण्यामध्ये अडचण काय आहे? अहो, देवासोबत, संतांसोबत किंवा गुरुदेवांसोबत यात्रा केली पाहिजे. त्याचं विशेष फल सांगितलं. नाथ महाराज आपल्या वासुदेव या प्रकरणामध्ये लिहितात, एकट्याने यात्रेला जाऊ नये, संतांच्या सोबत यात्रा करावी.
तीर्थयात्रे सुखे जाओ, वाचे विठ्ठल नाम घेवो,
वाचे विठ्ठल नाम घेवो,
आ संता संगे सेवो,
संता संगे सेवो,
वासुदेव धनीवरे वासुदेव धनीवरी,
करू वासुदेव स्मरण, करू वासुदेव स्मरण,
तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल गाऊ. यात्रेला जायचंय पण संतांच्या सोबत यात्रा केली पाहिजे. संता संगे सेवू, भगवंताची यात्रा करायची, तीर्थयात्रा करायची आहे, संत महात्म्यांसोबत यात्रा करा, गुरुदेवांसोबत यात्रा करा. यात्रा करताना वाचे विठ्ठल गाऊ. परमार्थ साधन करत असताना संत अत्यंत बारकाईने उपदेश करतात महाराज. अहो, एखाद्या यात्रेला निघालो तर प्रपंचाचं स्मरण करू नका. स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल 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 म्हणत यात्रा केली पाहिजे ना. गंमत सांगतो ऐका, आपण पंढरपूरला जातो. पंढरपूरला गेल्यानंतर घरच्याला ध्यान असतं, हे पंढरपूरला गेले, आता चंद्रभागेचं स्नान करत असतील. कोणाला ध्यान? घरच्या लोकांना ध्यान. आणि हे ध्यान चंद्रभागेत बुडी मारतात. बुडी मारल्यानंतर महाद्वारातून वर वर जातात. मनामध्ये विचार आहे, गर्दीचा दिवस आहे, किती वेळात दर्शन होईल सांगता येत नाही, अंदाजे दोन तासात दर्शन होईल. दोन तासात दर्शन झालं की लगेच स्टँडवर यायचं, एस टी मध्ये बसायचं आणि घरी फोन करायचा, मी निघालो म्हणून. म्हणजे हा पंढरपूरला आहे, पण याचं ध्यान कुठे आहे? घरी. आणि या घरच्या लोकांना माहिती की हा पंढरपूरला गेलाय, आता देवळात जाईल, देवाचं दर्शन करेल, आता देवाचे पाय पकडले असतील, आता इथे देवाच्या समोर कान धरून गरुड पालापाशी उड्या मारत असेल. अहो, देवाकडं संतांकडं यात्रेला जाताना स्मरण परमात्म्याचं पाहिजे ना. म्हणून नाथ महाराज सांगतात, तीर्थाचं जे विधान आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे, यात्रा केली पाहिजे, संतांच्या सोबत यात्रा करावी, गुरुदेवांसोबत यात्रा करावी, संता संगे सेवू. आपण यात्रेला गेलो तर बहुतांश वेळेला आपल्याला ते ठिकाणांच्या अनेक प्रकारची जी अनुभूती आहे ती प्राप्त होत नाही. पण संत महात्मे मात्र त्या स्थानाचं वर्णन करतात, तीर्थाचं विधान सांगतात, तीर्थाचा इतिहास आपल्याला प्रगट करवतात. जनार्दन स्वामी सांगतात, महाराज तुम्ही यात्रेला जा. पण नाथ महाराजांनी सांगितलं जमणार नाही, तुम्ही सोबत चला. आट घातली. जनार्दन स्वामींनी विचार केला आणि विचार करून जनार्दन स्वामी म्हणतात की फक्त त्र्यंबकेश्वर पर्यंत मी येईल, तिथून पुढे मात्र तुम्हाला यात्रा करावी लागेल. गुरु शिष्य दोघही यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण भूमी पादाक्रांत करण्यानिमित्तानं पदस्पर्शानं भूमी पावन करण्याकरता म्हणून निघाले महाराज.
निघाल्यानंतर एका दिवसातच ते काही यात्रा करतील असं नाही ना, एका सेकंदात यात्रा होईल असं नाही आहे. संपूर्ण भारताची यात्रा करायची आहे. जनार्दन स्वामी आणि नाथ महाराज गुरु शिष्याची ही जोडी तीर्थयात्रेच्या निमित्तानं निघाली. निघाल्यानंतर गोदावरीच्या तटावर आले. आल्यानंतर चंद्रभट नावाचा एका ब्राह्मणाचा आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये वस्ती केली. महान तपोनिष्ठ असणारा ब्राह्मण निवांत स्थळी परमार्थ करत होता. एकांत स्थळी त्याचा आश्रम आहे. रात्रभर गुरुदेवांच्या सोबत नाथ महाराज तिथे राहिले. त्यानंही मनोभावानं आतिथ्य केलं, आदर सत्कार केला. रात्री या ब्राह्मणाच्या मुखातून चतुश्लोकी भागवताचं सुंदर निरूपण त्यांनी ऐकलं महाराज. निरूपण ऐकल्यानंतर जनार्दन स्वामींना असं वाटलं, या चतुश्लोकी भागवतावर नाथ महाराजांनी आता ग्रंथ लिहिला पाहिजे. नाथ महाराजांना आज्ञा केली की महाराज, या चार श्लोकांवर तुम्ही काहीतरी ग्रंथ निर्माण करा. नाथ महाराज अहोरात्र मनन करताय. गुरुची आज्ञा झाली. दुसऱ्या दिवशी तिथून निघाले. त्र्यंबकेश्वर त्या गुरु शिष्यांच्या जोडीला घेऊन हा ब्राह्मणही तिथून निघाला महाराज. पंचवटीला आले. आल्यानंतर तो ब्राह्मण विचार करतोय, आता काय करावं, आपल्यालाही काहीतरी प्रसाद मिळेल. भगवंताच्या मंदिरामध्ये आले. आल्यानंतर प्रत्येकाचं नित्यकर्म झालं. सद्गुरूंच्या समक्ष भगवान श्री रामप्रभूंच्या समस्त नाथ महाराज प्रथम ग्रंथ आपला अर्पण करतात. चतुश्लोकी भागवताचा हा प्रथम ग्रंथ आहे. अत्यंत प्रौढ आणि सुबोध असणारा हा ग्रंथ आहे. ज्या चार श्लोकांचा उच्चार या ग्रंथामध्ये आहे ते मूळ श्रीमद भागवताच्या दुसऱ्या स्कंदामध्ये वर्णन आलेलं आहे. आदिनारायणांनी ब्रह्मदेवांना हे अध्यात्माचं गूढ रहस्य सांगितलं होतं. ब्रह्मदेवांनी नारदांना, नारदांनी व्यासांना आणि व्यासांनी याचा विस्तार करून शुकदेवांना हे ज्ञान दिलं. आणि श्री शुकदेवांनी परीक्षित राजाला हे गुह्य तत्वज्ञान सांगितलेलं आहे. या भागवताचं बीज या चार श्लोकांमध्ये आहे. नाथ महाराजांकडून प्रारंभालाच पंचवटीमध्ये सद्गुरूंच्या समक्ष चतुश्लोकी भागवतावर हा सुंदर ग्रंथ करवला. गुरुस्तवन नाथ महाराजांनी केलं महाराज. आता वंदू श्री जनार्दन, ज्याचे ऐकता एक वचन, त्रैलोक्य होय आनंद घन, जो निज जीवन सत्शिष्या.
नाथ महाराज गुरुदेवांचं वर्णन करतात, जनार्दन स्वामींना नमस्कार करतात ग्रंथारंभाला. ज्याचे चरणीची माती अवचटे लागल्या चित्ती, तै जन्म मरणा होय शांती. गुरुचरणाची माती जर आम्हाला मिळाली तर जन्म मरण संपेल आणि चारही मुक्ती आम्हाला प्राप्त होतील. अपूर्व असा ग्रंथ निर्माण झाला. वय लहान आहे पण योग्यता प्राप्त झाली. उपसंहारामध्ये चंद्रम भटाच्या आश्रमामध्ये गुरुसह आपण गेलो असताना आपल्याला ही आज्ञा प्राप्त झाली. याचा विस्तार नाथ महाराजांनी केला. माझं सामर्थ्य नसताना गुरुकृपेनं, गुरुच्या आज्ञेनं गुरुदेवांनी हे माझ्याकडून काम करून घेतलं. मी कोण करता करविता, गुरु आज्ञा अतिशय लाठी. नाथ महाराज सांगतात गुरु आज्ञा अतिशय श्रेष्ठ आहे, मोठी आहे. हे गुरु शिष्य अशा पद्धतीनं तीर्थयात्रा करताय, त्यांना सुखान यात्रा करू द्या. हा तीर्थयात्रेचा प्रसंग आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. दोन गुरुदेव, गुरु शिष्य आणि हा ब्राह्मण हे यात्रेमध्ये आहेत. नाथ महाराजांवर गुरुदेवांची कृपा आहे. श्री नाथ महाराजांचं हे अलौकिक दिव्य रसप्रधान असणारं चरित्र आपण कितीही म्हणून वर्णन करायचा प्रयत्न केला तरी ते अपुरं पडणार आहे. साक्षात श्री नाथ महाराजांच्या चरणाला विनवणी करायची आहे. ते नाथ महाराज आपल्यावर कृपावंत होतील आणि आपल्याकडून चरित्र वदवून घेतील. निळोबाराय सांगतात त्यांचं चरित्र वर्णन करणारे आपण कोण आहोत, तेच त्यांचं चरित्र आपल्याकडून वदवून घेतायत.
तयाचे चरित्र तोची वदवीत, तयाचे चरित्र तोची वदवीत, तयाचे
चरित्र तोची वदवीत,
तयाचे चरित्र
तोची वदवीत.
वैकुंठ समर्थ लागे हरी, वैकुंठ समर्थ लागे हरी, प्रतिष्ठा
स्वये जनार्दन, प्रतिष्ठा लागी स्वये जनार्दन,
जनार्दन
प्रतिष्ठा लागी स्वये जनार्दन, प्रतिष्ठा लागी स्वये
वाक पुष्पांजली शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज आदिशक्ती आईसाहेब मुक्ताबाई सद्गुरु परंपरेच्या चरणी अर्पण करूयात. झालेली सेवा, त्या सेवेचं बळ सद्गुरूंनी नाथ महाराजांनी आपल्याला द्यावं आणि अशीच सेवा आपल्याकडून करून घ्यावी म्हणून प्रार्थना करावी. क्षणभर आईसाहेबांचं चिंतन करा, सेवेला पूर्ण विराम होईल.
मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई शरण
मुक्ताई
मुक्ताई शरण
मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ता मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई
मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई
शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई
मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई शरण मुक्ताई शरण
मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण मुक्ताई शरण, मुक्ताई शरण, मुक्ताई शरण, मुक्ताई शरण,
मुक्ताई शरणं, मुक्ताई शरणं, मुक्ताई शरणं, मुक्ताई शरणं, मुक्ताई शरणं.
पुंडरीक.
तुळजा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम सद्गुरु
सद्गुरु दादा महाराज की जय. सद्गुरु गोपीनाथ
महाराज की जय.
आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय.
तापी मैया की जय. श्री विठ्ठल.